Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Patriarchal. Patriarchalचा मराठीत अर्थ पितृसत्ताक, पितृप्रधान, कुटुंब प्रमुखाचा, आदरणीय किंवा स्त्रियाऐवजी पुरुषाचे नियंत्रण असणारा होत आहे. Patriarchalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is a classic victim of the patriarchal society. दुसरा वाक्य आहे, He is notorious for his patriarchal behavior. तिसरा वाक्य आहे, Chapter 1 discusses the status of female in patriarchal system. चौथा वाक्य आहे, She thinks marriage is used to uphold patriarchal control.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.